नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो टेबल आहे हा टेबल बघितला होता आणि कन्क्लुजन काय काढलं होतं की जर 4च्या पाढ्यामध्ये 14 येत नसेल तर काहीतरी बाकी राहते, 4च्या पाढ्यात 15 येत नसेल तर काहीतरी बाकी राहते, 4च्या पाढ्यात 16 येतो म्हणून बाकी 0 राहते, 4च्या पाढ्यात 20 येतो म्हणून बाकी 0 राहते. ओके, सो कसोटी काय होती भाग जाण्याची किंवा बाकी 0 राहण्याची, तर त्या पाढ्यात आला पाहिजे, राईट. आणि जर पाढ्यात आला तर बाकी 0, म्हणजे त्या भागाकाराला म्हणतात निःशेष भागाकार, की ज्याच्यात शेष काही नाही उरत. शेष म्हणजे काय? बाकी, उर्वरित. जिथे शेष काहीही उरत नाही म्हणजे बाकी काहीही उरत नाही, अशा भागाकाराला म्हणतात निःशेष भागाकार. आणि जेव्हा समजा 4च्या पाढ्यात 16 येत असेल, म्हणजेच 16ला 4ने भागलं, डिव्हाइड केलं तर बाकी 0 उरेल, म्हणजे निःशेष भागाकार होईल तो. अशा वेळी या 4ला काय म्हणतात? 4ला म्हणतात अवयव किंवा Factor, Factor अवयव, राईट, किंवा विभाजक. ओके, सो तीन शब्द लक्षात ठेवायचे, अवयव किंवा विभाजक किंवा Factor इंग्लिशमध्ये. आणि हा जो 16 असतो जो 4च्या पाढ्यात येतो, म्हणजे ज्याला 4ने निःशेष भाग जातो, या 16ला आपण काय म्हणतो? विभाज्य, विभाज्य, राईट. इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतो आपण? डिव्हिजिबल बाय, की 16 is divisible by 4, right. Okay, so विभाज्य असं म्हणतो, राईट. <clears throat> So हे आपण सगळं बघितलं होतं, राईट. इंग्लिशमध्ये या विभाज्याला मल्टिपल असं पण म्हणतात. ओके, सो 4 हा विभाजक, 16 हा विभाज्य, किंवा 16ला 4ने निःशेष भाग जातो असं आपण म्हणतो. म्हणजे 4 हा 16चा विभाजक आहे किंवा 4 हा 16चा अवयव आहे, म्हणजेच 4 हा 16चा Factor आहे असं आपण म्हणतो, राईट. आणि 16ला काय म्हणतो? 16ला आपण असं म्हणतो की 16 हा 4चा विभाज्य आहे किंवा 16ला 4ने निःशेष भाग जातो किंवा 16 हा 4चा काय आहे? मल्टिपल आहे असं म्हणतो, राईट. सगळ्या प्रकारचे टर्मिनॉलॉजी लक्षात ठेवा. आता आपण हे SSC बोर्डाचे SSC बोर्डाच्या पुस्तकातले एक्झाम्पल्स बघू. माझ्याकडे 12 पेढे आहेत, किती कितीच्या गटात पेढे वाटले तर एकही पेढा शिल्लक राहणार नाही. एकही पेढा शिल्लक राहणार नाही म्हणजे काय? म्हणजे काय की बाकी आपल्याला 0 पाहिजे. पेढे वाटल्यानंतर बाकी आपल्याला किती पाहिजे? 0 पाहिजे, म्हणजेच निःशेष भाग गेला पाहिजे. हे लक्षात ठेवा याचा अर्थ.
म्हणजेच काय, आता निशेष भाग कधी जातो किंवा बाकी शून्य केव्हा उरते, जेव्हा त्या एखाद्या आकड्याच्या पाढ्यामध्ये, एखाद्या आकड्याच्या टेबलमध्ये 12 येईल तर. मग आपण स्टार्ट करायचं 1 पासून. <clears throat> एकच्या पाढ्यामध्ये 12 येतो का? एकच्या पाढ्यामध्ये प्रत्येक आकडा येतो. 1 1 1, 1 2 2, 1 3 3, सो प्रत्येक आकडा येतो. सो एकच्या पाढ्यामध्ये 12 येईलच, राईट? सो एक एकच्या याच्यात डिस्ट्रीब्यूट करता येऊ शकतो आपण. ओके, म्हणजे <clears throat> एका एकाच्या गटात म्हणजे काय, एकाच व्यक्तीला 12च्या 12 पेढे देऊन टाकले, विषय संपला, राईट? आता 2, समजा 2 व्यक्तींमध्ये हे 12 पेढे समान वाटले जाऊ शकतात का? वाटले जाऊ शकतात. प्रत्येकाला किती येतील? 6 6. कारण काय, बे सक 12, म्हणजे प्रत्येकाला किती येतील? 6 येतील. आणि काही शिल्लक उरेल का? नाही. एकाला दिले 6 आणि दुसऱ्याला पण उरले 6, काही शिल्लक उरला का पेढा? अजिबात नाही उरला. म्हणजे काय, 2च्या गटात जरी पेढे वाटले तरी बाकी 0 उरेल. कारण काय, 2च्या पाढ्यामध्ये 12 येतो, राईट? करेक्ट. 3, समजा 3 जणांमध्ये वाटले तर 3चा पाढा म्हणू आपण, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, म्हणजे प्रत्येकाला 4 4 पेढे येतील. आणि 4 4 पेढे दिल्यानंतर बघा, एकाला 4, दुसऱ्याला 4, तिसऱ्याला 4, पेढा शिल्लक उरला का? नाही, कारण 3च्या पाढ्यात 4 येतोच, 3च्या पाढ्यात 12 येतो, बाकी 0. म्हणजे 3च्या गटात जरी वाटले, 3 जणांमध्ये जरी वाटले तरी बाकी 0 उरेल. आता 4, समजा 4च्या गटात केले म्हणजे 4 जणांमध्ये वाटले तर 4चा पाढा म्हणू आपण, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, म्हणजे प्रत्येकाला किती किती पेढे येतील? 3 3 पेढे येतील. हे बघा, हे 3, हे 3, हे 3, हे 3, बाकी 0, बाकी काही उरला नाही पेढा. प्रत्येकाला किती मिळाले? 3 3 मिळाले. म्हणजे 4 जणांमध्ये पण वाटता येऊ शकतात. कारण काय, 4च्या पाढ्यामध्ये 12 येतो. 5, 5च्या पाढ्यामध्ये 12 येतो का? 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, म्हणजे 10 येतो आणि 15 येतो, 12 येतो का? नाही येत. म्हणजे 5च्या गटात वाटता येणार नाहीत. आपण करून बघू. बघा, आधी मी हे पुसून घेतो.
5च्या गटात वाटू आपण. एकाला 5 दिले, 3 2 5. दुसऱ्याला पण 5 दिले, 1 2 3 4 5. तिसऱ्याला 2 येतील फक्त, म्हणजे इक्वली वाटता येणार. म्हणजे 2 जणांना आपण 5 5 देऊ शकू, पण 2 पेढे शिल्लक राहतील, म्हणजे बाकी राहील. बाकी केव्हा राहते? तेव्हा जेव्हा त्या 5च्या पाढ्यात 12 येत नाही म्हणून बाकी राहते. आपल्याला माहित आहे पाढ्यात नाही आलं तर बाकी राहते. बघा 5 5 1 5, 5 2 10, 2 बाकी. म्हणजे 5च्या गटामध्ये वाटता येतील का? नाही. आता 6, 6चा पाढा म्हणायचा, 6 1 6, 6 2 12, म्हणजे प्रत्येकाला 2 2 येतील. जर 6 जणांमध्ये वाटले तर प्रत्येकाला किती येतील? 2 2 पेढे येतील. 6 गटामध्ये वाटू बघा आपण, हे 2, हे 2, हे 2, हे 2, हे 2 आणि हे 2 आले बरोबर. 2 2 मिळाले प्रत्येकाला. किती जणांना मिळाले? 6 जणांना 2 2 मिळाले. बाकी काही राहिले का? नाही.
Since mobile data is turned off, you'll have to connect to a Wi-Fi network first.
आणि जेव्हा अशा पद्धतीने फक्त प्रत्येकाला 2 2 मिळतात तिथे हा विषय संपतो. कारण बघा त्याच्या पुढे करून बघू आपण. 7च्या पाड्यात येतो का? जिथे 6 दुणे 12, जिथे दुणे आलं तिथे हे संपतात. 7च्या पाड्यात येईल का बघा, 7 1 7, 7 दुणे 14 नाही, 8, 8 दुणे 16 नाही, 9 दुणे 18 नाही, 10 दुणे 20, 12 नाही, 11 दुणे 22, 12 नाही, 12 1 12, म्हणजे आपण 12च्या गटात पण वाटू शकतो. म्हणजे 12 जणांमध्ये जर वाटले तर प्रत्येकाला एक एक पेढा येईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, प्रत्येकाला एक एक पेढा. शिल्लक काही उरेल का? नाही. म्हणजे माझ्याकडे 12 पेढ्यात किती कितीच्या गटात पेढे वाटले तर एकही पेढा शिल्लक राहणार नाही. तर एकाच्या गटात, दोनाच्या गटात, तीनाच्या गटात, चाराच्या गटात, पाचच्या गटात नाही, सहाच्या गटात, नंतर 7 8 9 10 11 नाही, 12च्या गटात. म्हणजे कोणते कोणते आले बघा. या साईडला आपण लिहू आता व्यवस्थित की कोणत्या गटात कितीच्या गटांमध्ये वाटले तर एकही पेढा शिल्लक राहणार नाही. तर 1 2 3 4 6 आणि 12.
यांच्या गटात वाटले तर एकही पेढा शिल्लक राहणार नाही. कारण काय? कारण हे आहे मित्रांनो की यांच्या पाड्यामध्ये 12 येतो आणि बाकी दुसऱ्या कुठल्या पाड्यामध्ये 12 येत नाही. एकाच्या पाड्यामध्ये 12 येतो का? 1 12 12. दोनाच्या पाड्यामध्ये येतो का? बेसक 12. तीनाच्या पाड्यामध्ये येतो का? 3 चोक 12. चाराच्या पाड्यात येतो का? 4 त्रिक 12. सहाच्या पाड्यात येतो का? 6 दुणे 12. 12च्या पाड्यात येतो का? 12 एके 12. आणि पुढे तर येणारच नाही. 13च्या पाड्यामध्ये 13 एके 13 होऊन जातात, 12पेक्षा जास्त होऊन जातात, त्याच्या पुढे येणं शक्यच नाही. म्हणजे यांच्या पाड्यामध्ये 12 येतात म्हणून इतक्या गटात केले, डिस्ट्रीब्यूट केले तर बाकी शून्य उरेल. याचाच अर्थ 1 2 3 4 6 आणि 12 हे 12चे अवयव आहेत. कारण काय? बाकी शून्य उरते म्हणून अवयव आहेत किंवा विभाजक आहेत किंवा फॅक्टर्स आहेत. ओके, कोणते? 1 2 3 4 6 12 हे 12चे अवयव आहेत किंवा 12चे विभाजक आहेत किंवा 12चे फॅक्टर्स आहेत. क्लिअर? नेक्स्ट, खालील संख्यांचे विभाजक लिहा. मग आपल्याला माहित आहे आता विभाजक म्हणजे काय? या संख्येचे विभाजक म्हणजे काय? ही संख्या कोणत्या कोणत्या पाढ्यात येते. Simple, right. आता मग हे बघू. पहिली काय? 8. 8 कोणाच्या पाढ्यात येते? 1 पासून सुरुवात करायचं. 1च्या पाढ्यात 8 येतो की नाही? येतो. 1च्या पाढ्यात सगळेच येतात, म्हणजे 1च्या पाढ्यात येते. ओके, 2च्या पाढ्यात 8 येतो का? बे 1 बे, बे 2 4, बे 3 6, बे चौक 8, म्हणजे 2 हा पण विभाजक आहे. 3च्या पाढ्यात 8 येतो का? 3 1 3, 3 2 7, 3 3 9. पुढे गेलो आपण, 8च्या पुढे चालले गेलो पण 8 आला नाही, मग 3च्या पाढ्यात येत नाही. 4च्या पाढ्यात 4 1 4, 4 2 8, येस, 4च्या पाढ्यात येतो, म्हणजे 4 हा पण 8चा विभाजक आहे. 5, 5 1 5, 5 2 10, नाही. 6, 6 1 6, 6 2 12, नाही. 7, 7 1 7, 7 2 14, नाही. 8, 8 1 8. आता 9 पासून पुढे करायची गरज नाही, कारण 8 पेक्षा जास्त होऊन गेलं, त्यामुळे त्याच्या पाड्यात येण्याची काही शक्यता नाही. सो 8चे विभाजक कोणते कोणते? 1, 2, 4 आणि 8. आता 14चे बघू आपण. 1 पासून सुरुवात करू. 1च्या पाड्यात 14 येतो का? येतोच. 1 14 14, म्हणजे 1 हा 14चा विभाजक आहे. 2च्या पाड्यात येतो का? बेसाती 14 येतो, म्हणजे 2 हा विभाजक आहे. 3च्या पाड्यात येतो का? 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15. 14 पेक्षा जास्त येऊन गेला 15, पण 12 आला, 14 आला नाही, म्हणजे 3च्या पाड्यात नाही येत.
चाराच्या पाढ्यात येतो का? 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 12 आणि 16 आला, 14 आला नाही, मग 4 पण नाही. 5, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 10 आणि 15 आला पण 14 आला नाही, मग 5 पण नाही. 6 1 6चा घेऊ, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 12 आणि 18 आले पण 14 नाही आला, म्हणजे 6 पण नाही. 7, 7 1 7, 7 दुणे 14, म्हणजे 7 आहे, कारण 7च्या पाढ्यात 14 येतो. आता 8 नाही, 8 1 8, 8 2 16 नाही. 9, 9 1 9, 9 2, इनफॅक्ट जिथे 7 दुणे, जसं इथे 4 दुणे 8 होता ना, दुणेवाला आला की त्याच्यानंतर डायरेक्ट तोच आकडा असतो विभाजक, लक्षात घ्या. बघा 4 दुणे 8 आला होता, नंतर मग 5 6 7 नव्हताच, डायरेक्ट 8 येतो. तसं इथे 7 दुणे 14 आलं ना, पुढचा डायरेक्ट 14च असतो, मग पुढचा डायरेक्ट 14 असतो, काही करायची गरज नाही. करून दाखवतो तुम्हाला. 8च्या पाढ्यात का? 8 1 8 2 16 नाही. 9, 9 1 9, 9 2 18, 10, 10 1 10, 10 2 20 नाही. 11, 11 1 11, 11 2 22 नाही. 12, 12 1 12, 12 2 24 नाही. 13, 13 1 13, 13 2 26 नाही. 14, 14 1 14. म्हणजे जिथे दुणेवाला अवयव आला त्याच्यानंतर डायरेक्ट तोच आकडा हा त्याचा अवयव असतो, हे लक्षात ठेवा ट्रिक. Okay right. So हे काय झाले 14चे विभाजक. 10चे 1 आहे का? आहे, एकाच्या पाढ्यात 10 येतो. 2 आहे का? यस, बे पंचे 10, यस. 3 नाही, 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 चौक 12 नाही. 4, 4 1 4, 4 2 8 नाही. 5, 5 1 5, 5 दुणे 10. आता दुणेवाला आला, 5 दुणे 10, मग पुढचा अवयव काय करायचं? काही विचार करायचा नाही, डायरेक्ट हाच लिहायचा 10, मधलं करायचंच नाही. आपण बघितलं इथे दुणेवाला आला की त्याच्यानंतर तोच आकडा असतो डायरेक्टली. Okay right. 7, 7चे विभाजक 1 आहेच, 2 बे 1 बे, बे 2 4, बे 3 6, बे चौक 8 नाही. 3, 3 1 3, 3 2 6, 3 3 9 नाही. 4, 4 1 4, 4 2 8 नाही. 5, 5 1 5, 5 2 10 नाही. 6, 6 1 6, 6 2 12 नाही. 7, 7 1 7, विषय संपला. 7 येऊन गेला ना, विषय संपला. म्हणजे 1 आणि 7 हे 7चे विभाजक. 22, 1च्या पाढ्यात 22 येतोच, त्यामुळे 1 आहेच. 2च्या पाढ्यात येतो का? बे अकरे 22 किंवा 11 दुणे 22, त्याच्यामुळे 2 आहे. 3च्या पाढ्यात येतो का? 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 चौक 12, 3 8 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24 नाही. 4, 4 चौक 16, 4 25, 4 6 24 नाही. 5, 5 चौक 20, 5 5 25 नाही. 6, 6 त्रिक 18, 6 चौक 24 नाही. 7, 7 त्रिक 21, 7 चौक 28 नाही. 8, 8 त्रिक 8 दुने 16, 8 त्रिक 24 नाही, 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27 नाही, 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30 नाही, 11, 11 एका 11, 11 दुने 22, 11च्या पाढ्यात येतो. आता 11 दुणे 22 आला म्हणजे दुणेवाला आला ना, त्याच्यानंतरचा मग अवयव डायरेक्ट कोणता असेल, हाच असेल 22. Okay right. आता 25, 32, 33 हे तुम्ही काढा. आता इथून तुम्हाला दिसलं असेल बघा 1 1 1 1 1 म्हणजे 1 हा कुठल्याही संख्येचा विभाजक असतोच, 1 हा कुठल्याही संख्येचा विभाजक असतोच, पक्क लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा 8चा विभाजक 8, 14चा विभाजक 14, 10चा 10, 7चा 7, 22चा 22, म्हणजे ती संख्या ही स्वतःचा विभाजक असतेच. दुसरा नियम, ती संख्या ही स्वतःचा विभाजक असतेच. आणि म्हणजे उरलेले असतात ते आपल्याला पाढ्यात येतात का नाही हे बघून ठरवायचं असतं. ओके. आणि तिसरं मी काय सांगितलं, जिथे दुणेवाला विभाजक येऊन गेला, 5 दुणे 10, 7 दुणे 14, 4 दुणे 8, इथे तर नव्हताच, 11 दुणे 22, दुणे येऊन गेला की पुढचा विभाजक डायरेक्ट ती संख्याच घ्यायची, त्याच्यामध्ये कुठलाच विभाजक नसतो. क्लिअर? राईट. सो हे आपण काय बघितलंय, या संख्यांचे विभाजक, हे पण SSC मधलं आहे. Okay, correct. Next, माझ्याजवळ 200 मिलीलिटरचं माप आहे, त्याच्या साह्याने मला 1 लिटर दूध मोजता येईल का, हा प्रश्न आहे. तर प्रश्न हा आपल्याला वाटतो नॉर्मल, पण हा आहे विभाजकाचा प्रश्न. कसा? बघा, माझ्याकडे 200 मिलीलिटरचं माप आहे, हे 200 मिलीलिटरचं माप आहे समजा. ओके. आणि मला एक समजा हा 1 लिटरचा कॅन आहे, या 200 मिलीलिटरच्या मापाने मला 1 लिटर समजा इथपर्यंत आहे, हा फुल भरायचा आहे. आधी काय करायचं, यांचं युनिट सारखं आहे का, एकक सारखं आहे का, नाही, हे मिलीलिटर आहे आणि हे 1 लिटर आहे, त्यामुळे जे मोठं युनिट असतं, लिटर हे मोठं आहे, त्याला छोट्यामध्ये करून घ्यायचं. छोटं कोणतं, मिलीलिटर. मग आधी काय करायचं, 1 लिटर जो मोठं युनिट असतं, मोठं एकक असतं, त्याला छोट्यात करून घ्यायचं, याच्यात करून घ्यायचं, मग लिटरचं मिलीलिटर करून घ्यायचं. आपल्याला माहित आहे 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर, 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर. मग आपलं किती लिटर आहे, 1 लिटर म्हणजे किती झालं, 1000 मिलीलिटर. ओके, म्हणजे हे 1000 मिलीलिटर आपल्याला भरायचं आहे, हे एवढं दूध मोजायचं आहे 1000 मिलीलिटर. आणि आपल्याकडे माप कितीचं आहे, 200चं आहे. ठीक आहे, मग आपण काय बघू, बघा एक 200चं माप टाकलं समजा, इतकं भरलं, 200 एक 200, अजून एक 200चं माप टाकलं, समजा इतकं भरलं. आता हे 200 होतं आणि हे 200 होतं, टोटल किती झालं? 400. म्हणजे आपण थोडक्यात काय 200चा पाढा म्हणतोय, 200 एक 200 हे इतकं भरलं, 200 दुणे पुन्हा हे टाकले, किती झाले? 400. अजून एक माप टाकलं, समजा इथे भरलं, आता टोटल किती झालं बघा, 200 200 200 600, म्हणजे 200 त्रिक 600. परत एक टाकलं, किती झाले टोटल? 600 होते आधीच, आणखी 200 टाकले 800, कारण काय 200 चोक 4 माप टाकले 800. अजून एक माप टाकलं समजा, आधीचे 800 आणि हे 200, किती झाले? 1000. 200 पंचे 1000. आपल्याला 1000 मिलीलिटर पाहिजे होतं, म्हणजे 200च्या मापाने आपण 1000 टाकू शकतो, कारण 200च्या पाढ्यात 1000 येतो, कारण 200 हा 1000चा विभाजक आहे, म्हणून आपण ते मोजता येईल आपल्याला. आलं की नाही विभाजक? आपण 1000 मिलीलिटर दूध 200च्या मापाने मोजता येईल का नाही याच्यासाठी आपल्याला काय बघायचं होतं ॲक्च्युली, की 200 हा 1000चा विभाजक आहे की नाही, म्हणजे 200 हा 1000च्या पाढ्यात येतो की नाही हे बघायचं होतं प्रत्यक्षात. ओके, या पद्धतीने समजा 1100 मिलीलिटर भरायचं राहिलं असतं आपल्याला, म्हणजे किती 1100 मिलीलिटर भरायचं असतं समजा आपल्याला, हा 1100. तर बघा 5 मापं टाकल्यानंतर 1000 भरलं गेलं असतं. आता सहावं माप टाकलं तर 1000 अधिक 200चं माप डायरेक्ट 1200 होऊन गेलं असतं, म्हणजे आपल्याला 1100 मोजता आले असते का? नाही. 1000 मोजता येतात, 200चे 5 मापं टाकायची, सहावं माप टाकलं की 1200 होऊन जातात, म्हणजे 1100 आपल्याला मोजता आले नसते. कारण काय? कारण 200च्या पाढ्यात 1100 येत नाही, म्हणजेच 200 हा 1100चा विभाजक नाही म्हणून. Okay, clear? Right. आता 200 मिलीलिटरच्या मापाने 1.5 लिटर दूध मोजता येईल का? आधी काय करायचं आपण, 1.5 लिटर एकक सारखे आहेत का नाही, इथे मिलीलिटर आहे इथे लिटर आहे, मग काय करायचं, हा जो लिटरवाला आहे मोठं माप ते छोट्यामध्ये कन्वर्ट करायचं, लिटरचं मिलीलिटर. आता आपल्याला माहिती आहे की 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर आणि इथे 1.5 लिटर आहे म्हणजे 1 लिटर आणि आणखी अर्धा लिटर, 1 लिटर म्हणजे 1000 आणि अर्धा म्हणजे 500 ml millilitre, म्हणजे किती झाले 1500. ओके, सो आपल्याला 1500 मिलीलिटर दूध मोजायचं आहे. कितीच्या मापाने? 200च्या मापाने.
मोजता येईल का? तर आपल्याला काय बघावं लागेल की 200च्या पाढ्यामध्ये 1500 येतो का, म्हणजेच 200 हा 1500चा विभाजक आहे का. मग 200चा पाढा आपण ऑलरेडी 5 पर्यंत म्हटला होता, अजून पुढे म्हणू 200 सक, सॉरी 200 सक 1200, 200 साते 1400, 200 आठे 1600. आता आपण 1500च्या पुढे चाललो गेलो बघा, राईट. आधी काय होतं 1400, नंतर 1600, म्हणजे 1500 आहे का या पाढ्यामध्ये? हा 1500 मध्ये इथे कुठेतरी आहे, म्हणजे पाढ्यात नाहीये. पाढ्यात नाही म्हणजेच आपल्याला 1500 मिलीलिटर दूध 200 मिलीलिटरच्या मापाने मोजता येणार नाही. 200 मिलीलिटरचं फुल माप. आता तुम्ही असं नका म्हणा की सर 7 मापं टाकायची फुल म्हणजे 1400 होईल आणि त्याच्यानंतर 200चं माप अर्ध भरायचं, पण या प्रश्नात तसं नाहीये, 200च्या फुल मापाने भरता येतील का असं आहे. क्लिअर? मग 200 हा 1500चा विभाजक नाही, म्हणजेच 200 हा 200च्या पाड्यामध्ये 1500 येत नाही, म्हणून आपल्याला 200च्या मापाने 1.5 लिटर दूध म्हणजेच 1500 मिलीलिटर दूध हे मोजता येणार नाही, राईट? ओके. सो <coughs> अशा पद्धतीने आपण आजचं लेक्चर थोडंसं शॉर्ट आहे, याच्यामध्ये आपण हे दोन एक्झाम्पल्स याच्याकरता बघितले की आपल्याला हे कळलं पाहिजे की साध्या वाटणाऱ्या उदाहरणांमध्ये सुद्धा विभाजक आणि विभाज्य याची कसोटी कशी असते. आता कसं आहे की तुम्ही यांची उत्तरं अशी अंदाजाने पण लिहू शकला असतात, पण ही अगदी साधी आहेत म्हणून ठीक आहे, अंदाजाने तुम्ही फक्त काउंटिंग करून लिहू शकता 200 400 वगैरे. पण याच्यातले शाब्दिक उदाहरणं ज्यावेळी थोडेसे कॉम्प्लेक्स, थोडेसे कॉम्प्लिकेटेड होत जातात त्यावेळी तुम्हाला ही कन्सेप्ट माहीत पाहिजे. त्याच्यामुळे ही प्रिलिमिनरी कन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवा, राईट. पुढच्या याच्यामध्ये आपण अजून पुढची उदाहरणं बघू, जेणेकरून आणि हळूहळू ती थोडी कठीण होत जातील, पण तुमची बेसिक कन्सेप्ट आता क्लिअर असल्यामुळे ते सुद्धा तुम्हाला फारसे कठीण वाटणार नाही. ओके, सो उर्वरित उदाहरणं आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू, right. Thank you very much.